नमस्कार, मी राजश्री. आपण बघू शकता आज पुण्यातील भव्य दिव्य अशी विसर्जन मिरवणूक आहे बाप्पांची आणि लाखो भाविक इथे आलेले आहेत आणि माझ्यासोबत आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त माननीय शर्मा साहेब. नमस्कार साहेब.
नमस्कार.
सर्वात महत्वाचा प्रश्न म्हणजे पुण्याची मिरवणूक म्हटले की लाखो भाविक इथे आलेले असतात, मग त्यांचा आणि या वर्षाचा विशेष पॉइंट करण्यासारखी गोष्ट म्हणजे सगळे गणपती वेळेवर विसर्जित झाले, अगदी वेळेच्या आधी येऊन हजर झाले. तर हे आयोजन नियोजन आपल्यासाठी किती कठीण होतं?
या वर्षी खूप चांगल्या पद्धतीने आयोजन करण्यात आलेलं आहे. यांच्यामध्ये सर्व मानाचे गणपती मंडळ, महत्वाचे गणपती मंडळ या सर्वांची वेळ ठरवून दिलेली आहे प्रत्येक चौक चौकावर आणि त्यांचे जे आहे नियोजन वेळेवर पाळले जात आहे. त्यांच्यामध्ये सर मंडळाचे सहकार्य मिळत आहे, लोकांचे सहकार्य मिळत आहे आणि आपले जे सर पोलीस दलाचे स्टाफ आहे ते यांच्यामध्ये वेळेचे पूर्णपणे हे करण्याचा प्रयास करत आहे.
आपल्याला हे सगळं आयोजन करण्यासाठी खूप काही परिश्रम घ्यावे लागलेत का?
येस, यांच्यामध्ये मागील जे आहे ते दोन महिन्यापासून जे आहे यांच्यामध्ये सर प्लॅनिंग आणि बाकी सर्व गोष्टीवर चर्चा होऊन काम होत आहे आणि आज रोजी आठ हजार पेक्षा जास्त पोलीस अधिकारी आणि अंमलदार या बंदोबस्तमध्ये लागलेले आहे आणि यांच्यामध्ये बरेच आपल्याला जे आहे ते आपल्या सिव्हिलचे जे लोक आहेत तेही आम्हाला सहकार्य करत आहे आणि हे सर्वांचे सहकार्यामुळे आणि बाप्पाच्या आशीर्वादामुळे हे गणपती उत्सव अतिशय चांगल्या पद्धतीने, सुरक्षितरित्याने आणि शांततेत पार पडणार अशी आम्हाला खात्री आहे. Thank you.
आणि आपला अंदाज काय, ही मिरवणूक किती तासात संपेल असं वाटतंय?
यावेळी मागच्या वर्षीच्या तुलनात काही तासात फरक पडेल असं आम्हाला वाटतंय, कारण की प्रत्येक रोडचे चांगले नियोजन करण्यात आले आहे. आता एक वेळ उद्या ते झाल्यानंतरच आपल्याला नक्की सांगता येईल, परंतु काही तासाचे नक्की फरक पडणार आहे.
म्हणजे कदाचित पुण्याच्या इतिहासात पहिल्यांदा लवकर संपणारी मिरवणूक असू शकते.
बरोबर आहे, मिरवणूक लवकरही संपू शकतात, परंतु आमची जे प्रायोरिटी आहे ते आहे लोक सुरक्षितपणे, लोक आनंदाने हे उत्सव साजरा केला पाहिजे आणि त्यांच्यामध्ये काही एक दोन तासचे फरक पडला ते खूप आमच्यासाठी मोठा गोष्ट नाही. आमचे आहे की सर्व नागरिक, सर्व बंधू भगिनी सुरक्षितरित्याने आनंदाने हे उत्सव साजरा करेल, ते आमच्यासाठी सर्वात जास्त प्रायोरिटीचे एरिया आहे.
खरं तर महाराष्ट्र पोलिसांचे आम्ही नेहमीच आभार मानत असतो. आपण आहात म्हणून आम्ही नागरिक सर्व सुरक्षित आहेत आणि असे सण उत्सव तर होत असतात तेव्हा आम्हाला कल्पना आहेच की आपली ड्युटी.
गणेश भक्त कृपया आपण मागे सरका, येणाऱ्या गणपती मंडळाला जागा करून द्यायची. आपण मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट.
लक्ष द्या, पुणे महापालिकेच्या स्टेजच्या समोरचे गणपती भक्त आहे, आपण कृपया मागे सरका. कृपया आपणास विनंती आहे, कृपया आपण त्वरित मागे सरका. पेंडॉलच्या समोरचे सर्व नागरिकांना विनंती, कृपया आपण मागे सरका. पोलिसांनी दिलेल्या सूचनांचं पालन करायचं आहे. पेंडॉलच्या समोर थांबलेले गणेश भक्त आहे, कृपया आपण मागे सरका. येणाऱ्या गणपती मंडळाला जागा करून द्यायची. आपण मानाचा पाचवा गणपती केसरीवाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ ट्रस्ट.